मग त्याच उचलताय त्याला.
बालूसाहेब पवार धामणे, आपण कुठे असाल तर महेशजी गोगळे साहेब यांनी आपल्याला भेट घ्यायला सांगितले. स्टेजवरती इथे आहेत ते, तरी आपण
एकाला फायदा होता.
बाळू पवार आपण कुठे असाल तर त्यांनी स्टेजवरती यायचंय.
आता व्यवस्थित झालंय.
याला शिंग लागलाय.
समोरच पाहिजे इथे. येऊ दे इकडे.
हा तो चुकून उचलतोय तो.
उत्तम अशी झुंज पाहायला सर्वांना मिळते. आपण गडबड करू नका. प्रेक्षक वर्ग थोडस खाली बसून घ्या, आम्हाला मोलाचं सहकार्य करा.
लबाड असतात
आपण बघायला आले आम्हाला हे कळतंय, परंतु सर्वांना बघता आली पाहिजे. आणि उत्तम अशी झुंज पाहायला मिळाली.
दोघं शेंगा लागली ना. ते काय
आपण मध्ये
इथे बांधव का असेल त्यांनी खाली बसा, जरा मागच्या लोकांना झुंज बघता आली पाहिजे.
सुटून देत नाही. हा धनी आहे का? हो,
कसं एवढे व्हायला पाहिजे.
झुंज बघण्यासाठी आलेले दोन्ही मालकांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. अवकीरकर आणि पुतले.
काल्यान बघा ढोपाळ कसं टेकलं ते वजन टाकला त्याच्यावर ढोपा टेकला.
आम्ही रात्री थोडीशी चर्चा केली की एवढा रत्नागिरीवरून एवढा छोटा रेडा आणण्याची गरज काय होती, परंतु मनसोक्त अशी झुंज घेतली. आपलं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे.
म्हातारा का येडवाला येडे
हो, हा उभा आहे. म्हातारा कशात तरण आहे? म्हातारा कुठे तो काय
आणि खरोखर स्वयंसेवक आपण मोलाचं असं सहकार्य करताय, उत्तम असं काम होत आहे. फक्त दोन्ही रेड्याचे मालक आपल्या रेड्यांच्या कानामध्ये काय सांगायचं असेल ते त्यांनाच माहिती असेल, परंतु झुंज लोकांचं मनोरंजन करण्यासाठी झुंज चांगली अशी झालेली आहे. मालकांचं काय असेल तर त्यांनी काय म्हणतात द्यायचं तो आपण द्यायचं. आमचं येणाऱ्या प्रेक्षकांचं
असं काय
पारणं फेडण्यासारखी झुंज झालेली आहे, मनाचं समाधान झालेलं आहे.
काय सांगतोय?
काय सांगतोय? उचल बोलतोय.
दोन्ही मालकांसाठी महेशजी गोगळे साहेब यांच्याकडून हजार हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद महेशजी गोगळे साहेब.
बांगडी लावल्या,
दोन्ही मालकांच्या मेहनतीची कदर आहे.
बांगडी लावली.
काला जमायचा ढोपा टेकतो नाही जमायचा.
त्या बारका चिवट नाही का?
त्यांना पहिलं पडून घेतलंय. आता तो ढोपा टेकतो तो हालायचा नाही बघा.
त्याचा म्हणजे दम पुरा झाला तो. का जोर साधा गेला ग.
आणि तो हा काला आहे तो फिरताय रेडा.
नाही समाधान झाला. आता बरोबर वर्गाला जर एक पण नाही झाली.
शाळा फाटले रेडे दोन्ही.
नाही.